माझी प्रायोरिटी बेसिकली शासनाने एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर सापडलेली आहे तर माझी प्रायोरिटी रूल ऑफ लॉ आणि लॉ अँड ऑर्डर इम्प्लिमेंटेशन माझी प्रायोरिटी असेल सध्या ज्या जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये जे काय तपास झालेला आहे त्याचा अवलोकन मी आता ऑफिसर्सची फीडबॅक घेऊन ते करणार आणि जे काय त्यामध्ये बोललेलं आहे आरोपीची अटक किंवा पुरावा डोळा त्यांना कायद्यानुसार जे जे काय आता पेंडिंग आहे त्याच्यात लवकरात लवकर मी अंमलबजावणी करणार आणि बीडचे जनतासाठी माझं हेच आव्हान आहे की आता तुमचा मला सहयोग पाहिजे बीड शहरवासीला बीडचे पूर्ण डिस्ट्रिक्टचे लोकांना मी हेच सांगतो की तुमचा सहयोग राहायला पाहिजे आणि डेफिनेटली आपण इथे अजून चांगलं काम करून जातो आणि कायदा सगळ्या लोकांसाठी समान आहे तो कायद्याची अंमलबजावणी इथे आम्ही करणार आहोत

हे डेफिनेटली आमच्या पोलीसच्या महाराष्ट्र पोलीस आमचे भरपूर कायदे आहेत के जी ऑफिसचे वेगवेगळे स्टँडिंग ऑर्डर्स आहे आमचे पोलीस प्रशासन कसं चालवायचे त्याची पण आपल्याकडे डिटेल प्रणाली शासनाकडून दिलेली आहे माझी हेच प्रायोरिटी राहणार की जे कायदा आहे पोलीसचा तुम्ही जसा फीडबॅक दिलेला तसा फीडबॅक मी पण बरेच लोकांकडून ऐकलेला आहे तो डेफिनेटली पोलीस जनतासाठी आहे आणि त्याच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आहे की पोलीसमध्ये डिसिप्लिन आणि प्रोफेशनलिझम राहायला पाहिजे तर माझी प्रायोरिटीच असणार की पोलीसला सर्वात आधी आपण शासनाने माझ्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि बीड लोकांकडून भरपूर अपेक्षा आता पोलीस डिपार्टमेंटशी तर बीड जिल्ह्याचे लोकांना मी हेच आवाहन करतो की आता जो सध्या प्रॉब्लेम आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याला सॉल्व्ह करण्याचा मी शंभर टक्के प्रयास करणार आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल तुमच्याकडून मला सहभाग पाहिजे तुमच्याकडून मला सपोर्ट पाहिजे जे जे काही इशू आपल्या जिल्ह्यामध्ये चालत आहे तुम्ही निसंकोच माझ्यापर्यंत सांगा माझ्या ऑफिसला तुम्ही कधी येऊन मला भेटू शकता तुमची अडीअडचणी तुमचे तुमच्या एरियाची मला सांगू शकता आणि पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आमची सर्विस देण्याचे प्रयत्न करा सर मसादोगचं प्रकरण आहे त्या प्रकरणाचे आमच्या मला कुठल्या कुठल्या गोष्टी आता मी कालच रात्री चार्ज घेतला होता आता मी माझ्या वरिष्ठ ऑफिसरची मीटिंग बोलवलेली आहे मसाजोग प्रकरणमध्ये सध्या तपास कुठपर्यंत गेलेला आहे काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा गेलेला आहे सगळ्या सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली पूर्ण जिल्ह्याच्या मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि मसाजोग माझी प्रायोरिटी राहणार तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयास करू じゃあ。